त्रेचाळीस वर्षात कुठल्याही पक्षानं क्षमतेप्रमाणे कामाची संधी दिली नाही आमदार भास्कर जाधवांनी खंत व्यक्त केली होती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं संधी दिली नाही असं मी म्हटलंच नाही असं आता जाधव यांनी म्हटलंय त्यामुळे भास्कर जाधवांनी एक पाऊल मागे टाकल्याचं दिसतंय त्रेचाळीस वर्षांच्या राजकीय जीवनात कधीही पदासाठी स्टंटबाजी केली नाही जे मिळालं त्यामध्येच समाधान मानलं असं जाधव यांनी म्हटलं मला शिवसेना पक्षानं माझ्या कार्यक्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी दिली नाही अशा पद्धतीची मी नाराजी व्यक्त केली हा एक विषय प्रामुख्यानं दाखवला जातो दा आहे मी नम्रपणे सांगतो की असं माझा शब्दप्रयोग कुठे असेल आपण नक्की प्रसारित करा माझा शब्दप्रयोग हा आहे की माझ्या क्षमतेप्रमाणे गेल्या त्रेचाळीस वर्षामध्ये मला पुणेपूर काम करण्याची संधी मिळाली नाही हा माझा शब्द प्रयोग आहे कुणी दिली नाही कुठल्या पक्षाने दिली नाही कुठल्या नेत्यानं दिली नाही असा माझा आक्षेप नाही गेल्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठलीही गोष्ट मिळवण्याकरता कुठलंही पद मिळवण्याकरता मी कधी नौटंकी केली नाही मी कधी नाटकबाजी केली नाही मी कधी रडगाणा गात बसलो नाही आणि मी कधी कुठल्याही प्रकारचं अशा पद्धतीचं नाटक सुद्धा मी कधी केलं नाही जे असेल ते सत्य जे असेल मिळालं माझ्या नशिबान